अकोला रामदासपेठ पोलीस ठाण्याअंतर्गत ऑटो स्टँडवर एक तरुण गांजाची तस्करी करण्यासाठी ऑटोची वाट पाहत आहे, अशी माहिती डीबी कर्मचाऱ्यांना मिळाली. माहितीच्या आधारे पथकाने छापा टाकून पोळा चौकातील शेख इकराम शेख रसीद याला अटक केली. आरोपीची झडती घेतली असता त्याच्याकडून तब्बल चार लाख तेवीस हजार रुपये किमतीचा अठ्ठावीस किलो एकशे अठ्ठावीस ग्रॅम गांजा सापडला. पथकाने आरोपी व त्याचा माल जप्त केला असून कायदेशीर कार्यवाही सुरू आहे. वरील कार्यवाही रामदासपेठ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मनोज बहुरे यांच्या मार्गदर्शनाखाली A P I K D Pawar सह पथकाने केली आहे.
पोलीस निरीक्षक रामदासपेठ. अ, काल दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आम्हाला एकवीसशेच्या दरम्यान एक माहिती मिळालेली होती की अकोट स्टँड परिसरामध्ये एक इसम अ, गांजा सदृश पदार्थ घेऊन येणार आहे. अ, तर त्याच्यासाठी आम्ही सर्व अ, पद्धतीने सापळा रचून सदर ठिकाणी इसम नामे शेख इक्राम शेख रशीद यास दोन पांढऱ्या बॅगसह ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यामध्ये पंचासमक्ष अ, सदर वस्तूची झडती घेतली असता त्यामध्ये अठ्ठावीस किलो एकशे त्र्याण्णव ग्रॅम गांजा, अ, ओलसर गांजा मिळून आला. त्याची आजची बाजारभावानुसार किंमत चार लाख अठ्ठ्याण्णव हजार चार लाख बावीस हजार आठशे पंच्याण्णव रुपये इतकी आहे. सदर इसमास आम्ही ताब्यात घेऊन त्यावरती कलम अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक एकशे दोन ऑब्लिक दोन हजार चोवीस कलम आठ क वीस ब एन डी पी एस ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. सदर आरोपितास आम्ही काल रोजी अटक केलेली आहे. आज रोजी त्यास माननीय न्यायालयासमक्ष हजर करीत आहोत आणि अ, त्यांच्या ताब्यात मिळालेला जो गांजा आहे याच्या बाबतीत अधिकचा पुढील तपास करीत आहोत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.